हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. जेवायला या.
हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणीला. आता जेवण करतोय.
खुर्ची बसवली तिला, खाली बसल्या उठा येत नाही पटकीनं म्हणून.
बा भाजी आणि भाकरी खातोय. बाजरीची भाकरी, मेथीची भाजी,
मेथीची भाजी सकाळी केलता नाश्ता.
कांदा तळून केलतं सकाळ.
हम्म गोळ्या औषधं राहिल्यात खायची अजून. काय जेवण करतोय भावा बहिणींना, सगळ्यांनी जेवायला या.
मस्त केले पिलोनी भाजी, बाजरीची भाकरी खातोय आता.
हम्म हम्म तिला म्हणलं खा गोळ्या औषधं खा, निवांत झोप, आराम कर. तसं तर मी जेवताना व्हिडिओ बाहेर बनवतच नाही भावा बहिणींनो बरं का, पण चला या सगळ्यांनी जेवायला. मेथीची भाजी जेवणाच्या आधी एकतर गरम पाण्यात औषधं प्यायची असतात हो का, कपात घेऊन नाही पिऊ वाटत.
अगं तोंड बेकार होतंय.
हम्म बळच पितो बळच.
पण काय करायचं भावा बहिणीनं, जीव नीट व्हायसाठी काय बी माणूस तर म्हणलं तरी करतोय.
मग काय आता आज आहे तर तुमचं दाजी घरीच. आईच्या बीपीच्या गोळ्या संपल्या ते, म्हणलं जा संध्याकाळी तालुक्याला गोळ्या घेऊन या म्हणलं बीपीच्या.
संपल्यात.
रोज एक खावी लागते ना त्या बीपीच्या गोळी.
आजच्या दिवसाची होती एक, तेवढी खाल्ली सकाळी.
हम्म
आता उद्या नाही मग आणत्यात पाहुणा आता.
हम्म मग बरं वाटतं जरा बीपीची गोळी खाल्ल्यावर.
हा
आता आईला भाऊ बहिणीनं माझ्या हातचं मटण खाऊ वाटलंय.
हो,
मला म्हणले मला ते व्हिडिओ मध्ये तुझं बघितलेलं कालवण खायचंय मटण, मटण तुझ्या हातचं.
दाखवलं होतं मला.
हम्म
मला म्हणजे हो काय मी कसलं कारवण केलंय आणि पोरी खायनातच तर आवडत नाही त्यांना ज्यादा लय.
हा हा
म्हणलं मी असती तर लय खाल्लं असतं मी.
तर तिला म्हणलं संध्याकाळी आणावं अर्धा किलो चिकन आणि करावं खावं.
बाजरीच्या ते चुरून लय चांगलं लागतं.
हा देऊ का भाजी? भाजी घे लागली, मेथीची भाजी.
लय भारी लागतं.
हम्म भारीच आहे. माझी लेक माझ्यासारखी सुगरण केली आहे मी.
मग काय.
आतापर्यंत तिने केलेले कालवण तू खाल्ली,
हम्म.
कशी वाटले कालवण?
चांगली.
मग आता बारकीच्या हातचं कालवण तुला एकदा चारते.
आत्तीच्या का?
हा ती बी बघ कशी करते. मला पण ते पोहे खाल्लं ना सकाळी, भूकच नाही, पण उगा गोळ्या औषधासाठी भाकर खाते आता ते.
हम्म.
मला भूकच लागत नाही. एकदा काय खाल्लं ना की भूकच मोडल्यावानी होती.
मला गोळ्याने भूकच लागते.
हा हा
कसल्या कसल्या पद्धतीच्या आहेत कोणास ठाऊक.
लागते अगं गोळ्याने आग पडते पोटात.
हम्म. आग काय खाऊन काय नाही होतंय.
हम्म
नुसते आग पडते.
झोप.
हम्म.
गोळ्याने काय होतं, भूक लागते आणि पोट जेवलं ना तर नुसतं बघ असं होतं.
हम्म. हम्म. पेंग येते पेंग.
हम्म आता मी दळण पेंगळत पेंगळत नीट केलंय ते.
हा, मी झोपले की लय.
हम्म बळच देऊ का अजून?
बरोबर.
घे ना भाजी,
आहे की.
पोटभर जेव आणि जरा गोळ्या खाऊन आराम कर.
हम्म.
हाय ना भाऊ बहिणी.
मेथीची भाजी ही खायला सांगितले डॉक्टरांनी, भाज्या.
भाज्या सगळ्या खा.
तरी आता आहे ना, जर संध्याकाळी ते गेलं ना तर काकडी आणायला लावतो
हम्म. हम्म. हम्म.
जेवणात, काकडी गाजर खायला. आता मी तर नाही कवा खात. मला
वाढ.
पाणी आणतो. हे वरच्या टाकीचा नळ आहे आणि हे प्यायच्या पाण्याचा नळ आहे. मोटर बोर चालू केला ना ह्यातून पाणी येतं. आता बोर चालू आहे. आईला नेते तांब्या भरून. हे थोडा पाणी.
चांगलं असते
काय अगं पोहे खाल्लं होतं, खाऊच वाटेना. गोळ्या औषध तिला दिले, आता ती ह्याची दिले औषध, आता गोळ्या काढून द्याव्या लागते. तर गोळ्या किती खायच्यात बघा. माझ्या खाते आधी तवर तिचं होतंय जेवण. चार गोळ्या आहेत, चार. नका. कलर एकसारखाच आहे गोळ्यांचा. तर हिच्या कुठून ठेवाव्या लागते तिला आहे ना तशा गोळ्या गिळा येणार.
गिळायला.
आणि गोळ्यात ती खाली राहिलेलं ठेवू नको, सगळं खंगळून पिती.
हम्म.
हो का गोळ्या. तो तुझा एक्सरा काढला होता का, तसं मधलं दाखवते का तिथं मधलं.
हम्म.
हा
हा.
सगळं हाडकाच आहे ते.
मग ह्यात धुहात, मग ह्यात धु धुकी मी धरले की
तुझ्या अंगावर एक गोळ्या नाही.
नाही. केवडाली एक एक ही गोळी. आता तिच्या चार काढून गोळ्या कुटायच्या त्या. तिच्या बी तशाच आहेत ना. हे काय
एक पाकिट झालं का?
एक संपत आलंय आता.
म्हणजे सगळ्यातलं एक एक.
पाच पाकिट आहे ते अजून. काय तिच्या गोळ्या दाखवते तुम्हाला.
लय मोठ्याल्या आहेत भावा बहिणींनो, गोळ्या नरड्याच्या खाली सुद्धा जायचं नाही.
ढिकूरच आला आहे का गोळ्याचा? हो का, ह्या ह्या तर कसल्या आहेत हो का.
बघितलं की नकोच वाटतं या. मोठ्या मोठ्या लमकळ्या.
करुंगळी, अर्धे करुंगळी दोन दोन इंचाची असल्यावानी अर्ध्या करुंगळी वाणी गोळ्या.
तो किती
भाजी का नाही घेतली ग?
तीनच लय मोठे आहेत ते.
थांबा आता कुटायला आणावं लागल मला ते कुटायला.
बघू का? भुकटी करते ना गोळ्यांची. या नरड्यात गुत्त्या त्या तिच्या खायला चालल्या लागल्यावर. हो, ह्या लय चिकट आहे त्या गाय गोळ्या लाल.
हम्म, लाल लाल. ती पांढरी लगेच फुटते.
हा, पण ह्या फुटत सुद्धा नाही त्या.
हम्म.
सगळं पी बर का, फुलपात्रात काय ठेवू नको.
नाही नाही.
त्यात राहिलेलं त्याच्यात थोडं पाणी टाकून परत खंगळून प्यायचं.
हम्म. टाक पाणी ह्यात.
कडू लागलं ना, फोडल्यावर मग कडू लागते, नाही तर काय होतं?
हम्म, बदा बदा. नको वाटतंय.
फोडल्यावर त्याच्यात कडू तयार होत ना, कडूपणा.
हम्म. गिळल्या मग काय वाटत, पण ते गिळायची आहे ना पण.
हा. फिरवून असं
हम्म.
चल तिकडं हवेला झोपायला, ज्यादा हवा लागते तिला. झोपायला आता नाही तिथं खाट्यावर गादी नाही.
चला भाऊ बहिणी ना, झोपायला होती जरा आईला आराम कर म्हणते जरा, हातरून टाकून इथं झोप काय इथं. चला बाय बाय सगळ्यांना. पिऊचा चाललाय अभ्यास, एक झोपली.